पावसाच्या सरी बरसू लागल्या की सह्याद्री हिरवाईने बहरून जातो. असंख्य ओढे खळाळून व्हायला लागतात. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरून त्या ओढ्यांचे जलप्रताप कोकणाकडे टप्प्याटप्प्यात झेप घेतात आणि तयार होतात पांढरे शुभ्र फेसाळणारे असंख्य धबधबे. आपल्या सह्याद्रीच्या मुख्य रांगेत बरेच धबधबे त्यांच्या विविध रूपामुळे फेमस आहेत. पावसाळा म्हणलं की विकेंडला बहरलेला निसर्ग आणि त्यातील हे वॉटरफॉल बघायला घराबाहेर निघणार नाही असा भटका क्वचितच मिळेल. पण आत्ता आत्ता बऱ्याच रिस्की धबधब्यांवर होणारी प्रचंड गर्दी आणि बेजबाबदार पर्यटकांनी तिथे केलेला कचरा आणि घाण बघता एखाद्या नवीन वॉटरफॉलचं लोकेशन टाकायला भीतीच वाटते. अशा लोकेशन व्हायरल होऊन तेथील स्थानिक रहिवाशांना रोजगार उपलब्ध होतो खरा, पण त्या जागा जशा होत्या तशाच स्वच्छ आणि सुंदर राहतील याकडेही त्यांनी खरं लक्ष द्यायला हवं. असो, नेहमी वाट वाकडी करत आडवाटेवर रमणाऱ्या भटक्यांना सह्याद्रीतील अशा सुंदर जागांचं बक्षीस नेहमीच मिळत असतं. तर अशाच एका सुंदर सह्याद्रीतील आडवाटेवर दडलेला कातळ कड्यांना चिरत दोन टप्प्यात खाली झेपावणाऱ्या अजस्त्र धबधब्याला आज आपण भेट देणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता या सह्याद्रीतील अनुपम निसर्गशिल्पाकडे जाणाऱ्या भटकंतीचा अनुभव घेऊयात.
आरामात जा, आरामात जा.
स्वातंत्र्यदिनी रोह्या आणि मी आजच्या दिवसापुरतं घरातून स्वातंत्र्य होत स्प्लेंडरला किक मारत घर सोडलं. लांबचा प्रवास, स्प्लेंडरनी लय वेळ लागल म्हणून मग मित्राचा ऑफ रोडिंगवाला वेगवान घोडा घ्यायचं ठरलं.
प्रवीण भाऊंकडे आलोय भेटायला. ते जरा आजारी आहे, त्यामुळे ट्रेकला येऊ शकत नाहीत, त्याची खंत आहे त्यांना. त्यांचा घोडा घेतलाय आज आम्ही, त्यामुळे आमची जर्नी एकदम सेफ आणि लवकर होणार आहे. चलो.
जाता जाता मस्त पहिली पोटात भर टाकली. शहरातील गर्दीतून एका झटक्यात निसर्गाच्या सानिध्यात आलो. एवढे दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने आज चांगलाच जोर धरलेला. पार रोडवर पाणी. गाडीची भिंगरी करत 2 तासातच बेस विलेज गाठलं.
धबधबा धबधबा. वाट कुठून आहे? वाट वाट कुठून आहे?
मार्ग नाही.
काल गेली होती ना सातारची लोक.
हां.
9 नंबर पासिंग कोणत्या भागातलं?
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोल्हापूरची पोरं सातारची होती.
हां.
त्यांच्या संगतीला पुण्यातला होता एक माणूस, वडगाव डायरीचा.
हां. हां.
वडगाव डायरीत ना 12 नंबर पासिंग गाडीचं हे तुमचं तेच आहे.
हे हां.
मग ते जाऊन बघा, तो धबधबा लय तिकडे नालवेला पाणी काल लय त्यांची फजिती झाली.
त्याला नाव काय? नाव देवाचं नाव काय?
धबधबा वर्धनी, वरदानी आई.
वरदायिनी मातेचा कोंड.
हा, मग त्या जीव जावा, त्या जीव.
हा ना, ते पण त्यांनी 8 वाजताच्या आधीच आलेले.
बादबीत झालं का लावून सगळं?
झालं ते झालं, बेणी झाले सगळं.
आता होय, गणपती.
मला झाडतोय आता. गणपती नाही का येते?
हा, मग आता लय पाणी असेल वड्याला.
लई पाणी वाढायला आहे, जायचा मार्ग नाही.
तरी कमरे एवढं?
कमरं एवढं कशान माणूस चिकाट झाली नदी आता.
होय.
हो, तुम्हाला कोण नेत असलं तर बघा, मी नाही तशी काय म्हणत. आता कोण घरात ना नाही तर काय करायचं?
हां हां हां.
ते इथं ते ते चेंद्या मूल होतंच घरामध्ये, मग जाता येता काय करता येतं बघा.
इथं रेंज आहे का मोबाईलला?
नाही नाही, तिकडे गेले होते रे.
कुठं?
तिकडे काड्यावर गेले होते.
हां हां.
मग लोकांना नेली त्यांनी.
मग ते धबधब्याचं नाव काय त्या?
ती वरदानी धबधबाच आहे तिकडं.
वरदायिनीचा कोंड असं काय नाव?
हां हां, तेच कोंड आहे तिकडं. आमचा देव इकडे आहे आणि तो आमच्या माहेरचा देव आहे.
हां. होय.
त्या वड्यावर जायला लागतं, जवळ नाही बाबा.
तुमचा देव कोणता?
इकडे आमच्या आमच्याकडे.
म्हणजे ह्या गावातला
हा, आमची खाली देव बसलाय ना नदीमध्ये.
हां.
नदीत आहे देव तिकडे.
त्याचं नाव आहे?
ती वरदानी आमची. त्यांची ती कुंभ्याची वरदानी, ज्या वाड्यावर जात आहे ना ती कुंभ्याची वरदानी.
हम्म. होय.
ती पण ते नाव.
बरं, बघतो कोण मिळतंय का.
2 दिवसाच्या तुफानी पावसाने ओढे नाले गच्च होऊन वाहू लागलेले. आज पण एकदम जोरदार पाऊस होता. त्यामुळे गावात बरीच चौकशी केली, पण आमच्यासोबत धबधब्याकडे यायला कोणच तयार व्हायना. गणपती येणार म्हणून एका घरात साफसफाई चालू होती. बात्यान घेऊन जाणाऱ्या मामांना विचारलं की येत आहे का आमच्यासोबत, तर ते पण पहिल्यांदा नाहीच बोलले. तर म्हटलं चला तर बघू, ओढा नाही पार करता आला तर येऊ परत. आता एवढ्या लांबून आलोय, ट्राय तर करू. त्या अटीवर ते यायला तयार झाले.
माळा खाली केला काय? आता काय दिवाळीतच भात काढून होईल ना?
आता गणपती देव येतात ना आमच्या इथं, मग त्यासाठी मग साफसफाई करायला लागतं बस.
हां हां. हां.
त्या ठेवू काय?
हे मागच्या वर्षाचं भात असेल ना?
हा, गेल्या वर्षाचं येते.
मग आता गुरांना
हा हा
गुरांना काय आता बोलच असेल.
हा, बोलायचं हा. बोलायचं.
तर आता आपल्याला बेस विलेजमधून वाटाड्या म्हणून सोपान मामा भेटलेत. तर अशा अननोन ठिकाणी आपण वाटाड्या घेत असतो जिथं काय माहिती नसतं, कारण की सेफ्टी महत्त्वाची असते आणि वेळ पण महत्त्वाचा असतो. उगाच चुकामुक होऊन वाटा ही होण्यापेक्षा चार पैसे जाऊ द्या, वाटाड्या घेत जावा. आता आम्ही घेतलाय. आता आपण त्या हिडन वॉटरफॉलच्या त्या साईडला चाललोय. मस्त झाडी भरल्या जंगलाची वाट, चांगली मळलेली वाट. वाट. नमस्कार. आता काय हे आता सुरू झालं, म्हटलं थांबलाय पाऊस आता. हा, दोन ओढा क्रॉस करायचे. तर हा ओढा आपल्याला क्रॉस करायचा आहे. पाण्याचा फ्लो बघा किती आहे. सुरक्षित एवढा ओढा काढायचा. मामा चालले पुढं. येतो येतो. आरामात जा, आरामात जा. फ्लो जास्त आहे, पाणी ओढून नेते सगळं. पहिला ओढा सुरक्षित पार केला आम्ही. आता पुढे छोटासाच आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
मोकळ्या टप्प्यात आलोय. पूर्ण खाली धुकं आहे आणि वॉटरफॉल खालीच आहे. तो नाही रे, हिरो इथं आतमध्ये.
समोर एक दिसत.
पण सह्याद्रीच्या माथ्यावर आहोत आता आपण. जोरदार पाऊस चालू आहे, जोरदार एकदम. पूर्ण नाळेत धुकं गेलंय. अजून थोडं पुढे जायला लागेल आपल्याला समोरून व्ह्यू बघण्यासाठी. आपण आलोय दुसऱ्या ओढ्यापाशी. हा छोटासाच आहे, हा क्रॉस करता येईल आरामात.
या गावातील लोकांचं वरदायिनी मातेचं ठाणं या ओढ्यात असल्याने मामांनी लांबच बुटं काढले.
मामांनी आता आपण त्या हिडन वॉटरफॉलच्या जागेवर पोहोचलोय, जिथून तो दिसतोय पुढं. बघा, तुम्हाला नजारा दाखवतो. कडक, एकदम कडक. एक, दोन, दोन टप्प्यात पडतोय. हा बराच मोठा वॉटरफॉल आहे. इकडं पण एक आणि आता आपण क्रॉस करून जो ओढा आलो तिथं पण पडतो एक. मस्त, एकदम भारी नजारा. आजचा दिवस सत्कारणी लागला बघा इकडे येऊन. धुकं हटतंय, आपल्याला थोडा वेळ वाट बघू, अजून भारी दिसेल आपल्याला.
आल्या आल्याच ते काही थोडी झलक भेटली असेल वॉटरफॉलची, पण नंतर व्हॅलीमध्ये पूर्ण धुकं आलं आणि बराच वेळ वाट बघायला लागली. मध्येच थोडी विंडो मिळायची, पण धबधबा काय आत असल्याने क्लिअर नव्हता होत.
धुकं काय हटाना, आपण आता बराच वेळ झाला थांबलो इथं. थोडं क्लिअर व्हायला पाहिजे, थोडं आपल्याला व्यवस्थित व्ह्यू दिसला बस. धुकं काय हटायचं नाव आहे ना.
सोबत एक डझन केळं आणलेली, ती फस्त करून टाकली आणि परत वाट बघत बसलो.
जरा केळं खाऊ आता.
पण अचानक वातावरणात बदल झाला आणि मनमोहक रूपात तांडव करणाऱ्या त्या जलधारा आमच्यासमोर क्रिस्टल क्लिअर रूपात प्रकट झाल्या.
इकडे काय सगळं धुकं झाले. आता ओपन झालाय मस्त एकदम. बरीच प्रतीक्षा केली आम्ही, आताशी मस्त व्ह्यू मिळालाय आपल्याला.
ड्रोन सोबत आणलेला, पण कंटिन्यू पावसाच्या रिपरिपीमुळं त्याला काय बाहेर काढण्याचा मुहूर्त आला नाही. याचं थोडं वाईटच वाटलं, कारण की ड्रोन शॉट या धबधब्याचे भारी आले असते एकदम.
अरे मग क्लिअर का दिसना? पूर्ण धुका आता क्लिअर झाले आणि आपल्याला मस्त आता नजारा दिसतोय या धबधब्याचा. बराच वेळ प्रतीक्षा केली आम्ही आणि आताशी सह्याद्री पावलाय खऱ्या अर्थाने. ही बघा, या अशी लोक घाण करतात म्हणून लोकेशन आपल्याला सांगूशी वाटत नाही कोणतं असं चांगलं. जिथं जाईल तिथं लोक घाण करायला बसलेले असतात. तर मित्रांनो, आता आपलं परत निघालोय, कारण की आता परत व्हॅलीमध्ये धुका आलंय. आता परत बेस विलेजला चाललोय आणि तिथून आपण घरी जाऊ. अशा प्रकारे आपला हा मस्त एक सह्याद्रीतील हिडन वॉटरफॉलचा ट्रेक भारी सुरक्षित झालेला आहे. आता फक्त ओढं व्यवस्थित क्रॉस करायचे आहेत. ओढे एवढे रिस्की आहेत की तुमचा पाय जरी घसरला तरी डायरेक्ट फॉल आहे, म्हणजे वाहत वाहत पाणी खाली नेऊ शकतो तुम्हाला, एवढे रिस्की आहेत.
परतीच्या प्रवासात हा एक छोटासा, हा पण इकडून पडतोय खाली, पण तो दिसत नाही, त्याला पुढून बघायला पाहिजे पुढच्या ह्याच्यावरून. जोरात फ्लो आहे, एकदम जोरात. हा बघा, काय एकदम जोरदार फ्लो आहे. आणि आपल्याला तोच ओढा क्रॉस करायचा आहे. तिथं जर सटकलं तर डायरेक्ट हा ओढा खाली नेईल. ओढ्याला आता पाण्याचा फ्लो वाढलाय, त्यामुळे मामा बोलले तर आपण थोडंसं वरती जाऊ आणि मग क्रॉस करू. चल चल, आता आपण थोडंसं वरती आलोय. या झाडातून उतरून खाली उतरायचे आणि मग हा ओढा क्रॉस करायचा आहे.
गरम गरम चहा घेत आपल्या या ट्रेकचा समारोप होतोय आता. कसं झालं रोहित शेठ?
एक नंबर. आज लई दिवसात आज म्हणजे कालचा जो हे होता त्यापेक्षा आज वाटलं की आज काहीतरी नवीन केलं, वेगळं केलं.
कारण की पाण्याला बराच फ्लो होता, आम्हाला ओढे क्रॉस करायलाच थोडंसं आव्हानात्मक वाटलं.
नाही नाही, तुम्हाला जमणारच नाही, जमलंच नाही सगळं.
हां, आणि मामांची साथ होती, त्यामुळे आपण व्यवस्थित ट्रेक साध्य केला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अशा लोकेशन्स न देण्यामागे बरीच कारणं आहेत. आता मामा बोलले त्यांचं देवाचं ठाणं आहे तिथं, तर लोकं जाऊन काय पण विचित्र प्रकार करत असतात. आताच बघितलं तुम्ही सिगारेटची पाकिटं वगैरे, घाण कचरा बिचरा केलेला आहे. अजून तर हे लोकांच्या निदर्शनास यायचं आहे ठिकाण, त्याच्या आतच एवढी घाण आहे. तर लोकं आल्यावर तुम्ही सावळ्या घाट, काळू असे बरीच प्लेसेस आहेत उदाहरणं तुम्हाला सांगायची झाली तर. त्यामुळं असं वाटतं की सगळ्यांनाच वाटतं की चांगली जागा दिसली की तिथं जावं आणि त्याचा आनंद घ्यावा, पण तो आनंद थोडकेच लोकं घेत असतात. बाकीची बरीच अशी दरिंद्री लोकं असतात की जाऊन घाण करतात, पेतात बितात तिथं. त्यामुळं अशी लोकेशन्स आम्ही शक्यतो सांगत नाही कुणाला. तर व्हिडिओची मजा घ्या. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
दोन देव आहेत ना.